हा, हे बघा, आपण शाळेत येतो आणि शाळेत आल्यानंतर आपल्याला लिहिता वाचता अगोदर काही येत नसतं आणि शाळेत आल्यानंतरच आपण ते शिकतो, आहे का नाही? पण काही काही जण शाळेत येतात पण लक्षच देत नाहीत. सर मॅडम काय शिकवतात याच्याकडे लक्ष देत नाहीत आणि या कारणाने मग ते डोळे असून आंधळेच राहतात आणि हाता असून, म्हणजे डोळे असून वाचता न येणं आणि हाता असून लिहिता न येणं, अशा मुलासाठी बघा. आणि वाचता येत नसल्यावर काय भानगड होते हे आपण या गीताच्या माध्यमातून शिकणार आहोत. बघा, तर लिहिता वाचता येणं किती महत्वाचं आहे हे आपल्याला या गीतावरून लक्षात येतंय. आणि ज्यांना खरंच वाचता येत नाही त्यांनी बरोबर मनावर धरायचं आणि आजपासून मी 15 दिवसात ते 1 महिन्यात मी वाचणार म्हणजे वाचणारच. आणि वाचाल तर वाचाल, वाचाल तर वाचाल. आपली म्हणच आहे का नाही, जो वाचतो तोच शिकतो किंवा वाचतो, आहे का नाही? आणि आपल्या समोरच वरांड्यामध्ये सुंदर असा सुविचार लिहिलेला आहे. बघा, लिहिलेला आहे का? जसा शरीराला व्यायाम तसा मनाला तसं वाचनही पाहिजे. शरीराला व्यायाम पाहिजे. आपण मागच्या शनिवारी व्यायाम केला, घेतला व्यायाम, आहे का नाही? सगळे अगदी घामा गर्द झालो होतो, आहे का नाही? आणि माझी पहिली अंघोळ घामाची तीच आपल्या कामाची. माझी 5 वाजता पहिली अंघोळ होते, कोणती? घामाची अंघोळ. आणि त्याच्यामुळं रोज व्यायामही करायला पाहिजे. आतापासून जर सवय लागली तर आपल्याला ती व्यायाम करायची सवय लागते. जशी अभ्यासाची सवय महत्त्वाची असते तशीच व्यायामाची सवय सुद्धा खूप महत्त्वाची असते. करायचं सुरू घेत मग? हा, आता माझ्या पाठीमागं म्हणायचं, नीट ऐकून घ्यायचं. हा, लिहिता वाचता येत नव्हतं, लिहिता वाचता येत नव्हतं, राहिलो मी अनपड. अन झाली भानगड न दादा झाली भानगड. झाली भानगड न दादा झाली भानगड. झाली भानगड न दादा झाली भानगड. म्हणा, झाली, झाली भानगड न दादा झाली भानगड. झाली भानगड न दादा झाली भानगड. पहिला प्रसंग मला एक घडला, पहिला प्रसंग मला एक घडला. मला जायचं होतं हो बीडला, मला जायचं होतं हो बीडला. पहिला प्रसंग काय घडला? मला बीडला जायचं होतं. बस स्टँडला गेलो, बस यायल्यात, लोक उठले की मी उठायचो, पळायचो. लोक वापस फिरले की मी वापस. असं करत करत खूप असा बेजार झालो. बघा, मग आता खूप वेळ झाल्यावर असं वाटलं की आपल्याला आता बीडची गाडी विचारल्याशिवाय गत्यंतर नाही. <clears throat> बघा, पहिला प्रसंग मला एक घडला, मला जायचं होतं हो बीडला. त्या बस स्टँडवर बसून जीव गेला की त्रासून. मग विचारलं एका बाईला, एका बाईला विचारलं, बाया खरं सांगतात अशी धारणा आहे का नाही? मग विचारलं एका बाईला, रागाने बोलली ती मला, तुला दिसाना का एसटीची पाटी, तुझ्या डोळ्यात गेली का माती? अरे बापरे, तिला काय माहित बाईला त्या की याला वाचता येत नाही, डोळे असून. आणि तिचा गैरसमज झाला, कारण तिचंही साहजिक आहे, हात कडक इस्तरून खिसाखाली चकपेक होता आणि त्याच्यावरून त्या बाईचा गैरसमज झाला. आणि मग रागाने बोलली ती मला, तुला दिसाना का एसटीची पाटी, तुझ्या डोळ्यात गेली का माती? मग सज्जन गडी एक दिसला, माळकरी होता.
म्हणजे ह्याला विचारावं, हे बाई आता आपल्याला हिने तर काही सांगितलंच नाही, उलट डोळे वरडारले. मग सज्जन गडी एका दिसला, त्याला विचारली बीडाची गाडी, त्याने गाडीकडे दाखवलं बोट, मने बीडला जाती थेट. बेजार झालेलो, पळू पळू इकडं पळायचो, लोक उठले लोकांच्या माग, परत इकडं. बेजार झालो होतो आणि आनंद झाला. आणि त्या माणसाने, त्या सज्जन माणसाने गाडीकडे बोट दाखवलं, त्याने गाडीकडे दाखवलं बोट, मने बीडला जाती थेट. गाडीत बसलो आणि खुदकन हसलो, गाडीत बसलो आणि खुदकन हसलो, तिनं धावलं बघा नांदेड, आणि झाली भानगडन दादा, झाली भानगडन दादा, झाली भानगड, झाली भानगडन दादा, झाली भानगड, झाली भानगडन दादा, झाली भानगड. बघा असा प्रसंग. जायचं कुठं होतं आणि गेला कुठं? हे कशामुळे घडलं? वाचता येत नसल्यामुळं, आहे का नाही? दुसरा प्रसंग ऐकायचा आहे. बघा बघा, दुसरा प्रसंग आलेला भारी, दुसरा प्रसंग आलेला भारी, त्यात झाली माझी बेजारी, त्यात झाली माझी बेजारी. गेलो होतो शहरी बाजारात, मला आली बघा जोरात. गेलो होतो शहरी बाजारात, मला आली बघा जोरात. बघा, शहरामध्ये ह्याला कुठंही परवानगी नसते. विशिष्ट ठिकाणी जाऊन आपला विधी आटपायचा असतो. खेड्यापाड्यात चालतं कुठंही, आहे की नाही? खेड्यापाड्यात आडुसे असतात, आडुसा धरला की चालतं, पण शहरमध्ये मात्र तसं नसतं. आणि मग <clears throat> विचारलं आणि एकदा सांगितलं की बस स्टँडला तुम्ही जाऊ शकता, बस स्टँडला असतं. बघा, <clears throat> दुसरा प्रसंग आलेला भारी, त्यात झाली माझी बेजारी. गेलो होतो शहरी बाजारात, मला आली बघा जोरात. गेलो लघवीच्या घरात, बायांची गर्दी त्यात खूप. म्हणे गडी हा गाव दिसतो, लघवी घरात बायांच्या घुसतो. याला दिसली नसल का पाटी, याच्या डोळ्यात गेली का माती. बघा, पुरुषाचं सोडून दिलं आणि इकडंच घुसलं येड, आहे का नाही? अरे याला दिसली नसल का पाटी, याच्या डोळ्यात गेली का माती. बघा, खूप झोडिले कपडे फाडिले. आता त्या बाया का कदर करणार, इकडं इकडं आला म्हणजे चुकीला माफी. एक तर बाई गपक्याची गपक्या, तिने असा एक हाणला, वाकून बाकून की मी केलं, वाकून बाकून हाणला तिने. येड्या, तुला दिसायला का पाटी? आता त्याला काय माहिती, याला वाचताच येत नाही, आहे की नाही? याला दिसना काय, दिसली नसल का पाटी, याच्या डोळ्यात गेली का माती. खूप झोडिले कपडे फाडिले, खूप झोडिले कपडे फाडिले न रडलो मी धडधड. आणि झाली भानगड न दादा झाली भानगड, झाली भानगड न दादा झाली भानगड, झाली भानगड न दादा झाली भानगड, झाली भानगड न दादा झाली भानगड. हा, बाकीचे भानगडीचे एक दोन टप्पे आपण नंतर बघू. ठीक आहे, ओके.